Hello everyone, welcome to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत CIDCO exam 2025 जे नोटिफिकेशन आलेलं आहे त्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पात्रता, वेतन आणि आपला अभ्यासक्रम, वयोमर्यादा ही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बघा, तसंच अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिका 2025 ची जाहिरात, सॉरी, बॅच स्टार्ट झालेली आहे. बॅचची फीस आहे ₹3000, 1 इयर व्हॅलिडिटी सुद्धा आहे. सिव्हिल इंजिनिअरिंगचे आपले दोन असे पद आहेत, कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि स्थापत्य अभियांत्रिक आहेत. यासाठी आपण ही बॅच स्टार्ट करत आहोत. आणि बॅचचे वैशिष्ट्य: जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयाचे record lecture, test series, e books, notes मोफत. जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यासाठी टेस्ट सिरीज आणि ई बुक्स मोफत स्वरूपात असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे. लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर्स आहेत. आणि तुम्हाला बॅच जॉईन करायचं, अकॅडमीचा मोबाईल नंबर आहे 8010457760. यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. तसेच अकॅडमीमध्ये ANM GNM ची ऑफलाईन बॅच स्टार्ट झालेली आहे. 100% गॅरंटी आहे सिलेक्शनची. लवकरात लवकर ऍडमिशन करून बॅच लगेच जॉईन करा. तसेच आता आपण बघणार आहोत आपली सिडको भरतीबद्दल जे नोटिफिकेशन आलेलं आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला सिडको बद्दल वर्ग क डेप्टी प्लॅनर वर्ग 13 पदे अशी आहे. डेप्टी प्लॅनरची आपल्याला गट कशी 13 पदे आहेत. त्यासाठी आपल्याला पात्रता काय लागणार आहे? मान्यता प्राप्त विद्यापीठाची सिव्हिल इंजिनिअरिंग ज्यांची झालेली आहे, आर्किटेक्चरल प्लॅनिंग विषयासहित पदवी आणि town planning, regional planning, city planning, town planning, country planning, urban planning किंवा समतुल्य मास्टर डिग्री, पदवी तर पदवी, हे सगळे ज्यांची झालेले आहे ती हे सिडकोची एक्झाम देऊ शकतात आणि तुम्ही डेप्टी प्लॅनरसाठी इलिजिबल असणार. तुमचे वेतन राहणार आहे. वेतन श्रेणी बघा, आपली S20 म्हटलेलं आहे. 53, 56,100 पासून तर आपली 1,77,500 पर्यंत आपली वेतन श्रेणी राहणार आहे ह्या पदाची. दुसरे पद आहे कनिष्ठ नियोजनकार, ज्युनियर प्लॅनर साठी आपले दुसरे पद आहे. यासाठी वर्ग ब 14 अशी पदे आहे. ठीक आहे. त्यासाठी आपली पात्रता राहणार आहे मान्यता प्राप्त विद्यापीठ बॅचलर ऑफ प्लॅनिंग किंवा समतुल्य पदवी. हे आपलं तुमची बॅचलर ऑफ प्लॅनिंग किंवा समतुल्य पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्ही ह्या पदासाठी इलिजिबल असणार. तसेच आपल्याला काय म्हणलं, वेतन श्रेणी असणार आहे S15 81,000, sorry, 41,500, 41,800 ते 1,32,300 पर्यंत आपले वेतन राहणार आहे.
त्याच्यानंतर आपल्याला क्षेत्राधिकारी वास्तुशास्त्र फील्ड ऑफिसर, फील्ड ऑफिसरसाठी आपल्याला आपली काय म्हणते वर्ग ब ची ही आहे 9 पदे आहेत एकूण. अर्ज अ, अर्ज क, इमान 2, सो सामे मात 1, हे सगळे आपले दिलेल्या डिवायडेशन. याची पात्रता काय आहे? Bachelor of architecture, GD architecture and say global certification, integrate of business process and SAP 10 of. वेतन श्रेणी याची असणार आहे 15 S 15 ते 41,800 ते 1,32,300 हे तुमची फील्ड ऑफिसरची वेतन श्रेणी असणार आहे. तसेच वयोमर्यादा का सांगितलेली आहे आपल्याला, दिनांक 10 ऑक्टोबर 2024 रोजी ते खुला गट 38 वर्षापर्यंत, आजूच्या अनाथ खेळाडू 46 वर्षे, दिव्यांगसाठी 53, उमेदवार महाराष्ट्र रहिवासी असावा. जो उमेदवार आहे तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा. निवडपदी 200 गुणांची ऑफलाईन एक्झाम, वेळ 120 मिनिट. आपल्याला 200 गुणांची ऑफलाईन एक्झाम होणार आहे. 120 मिनिटांसाठी आपली एक्झाम होणार आहे. प्रत्येक प्रश्नास 2 गुण आहे. इंग्रजी 25 मार्कासाठी आपल्याला अभ्यासक्रममध्ये बघा, इंग्लिश आपला 25 मार्काला असणार आहे. सामान्य ज्ञान आणि जनरल अवेअरनेस 25 मार्काला असणार आहे. आकलन क्षमता रिझनिंग 25 मार्काला, आपलं इंग्लिश 25 मार्काला, रिझनिंग 25 मार्काला, अजून GS GK 25 मार्काला, व्यवसाय ज्ञान 25 मार्कला, असे एकूण 100 गुणांचे आपला हे असणार आहे. नॉन टिकच्या चुकीच्या उत्तरांसाठी गुण वजा केले जाणार नाहीत. त्यासाठी हे आपली जी सिडकोची एक्झाम आहे यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. ठीक आहे. ऑफलाईन एक्झामामध्ये किमान 90 गुण प्राप्त करणारे विद्यार्थी पुढील प्रक्रियेसाठी प्राप्त ठरतील. कनिष्ठ नियोजनकार पदाच्या निवडण्यासाठी 200 गुणाच्या ऑफलाईन परीक्षेतील गुण ग्राह्य धरले जातील. ठीक आहे. काय म्हटलेलं आहे? कनिष्ठ नियोजनकार, जो आपली कनिष्ठ नियोजनकार ही पदवी आहे, ज्युनियर प्लॅनर, त्यासाठी पदवी निवडण्यासाठी 200 गुणांचे जे ऑफलाईन परीक्षेचे गुण प्राप्त धरले जातील. वर्ग क मधील पदांसाठी अंतिम निवड ऑफलाईन परीक्षेतून गुण मिळवलेल्या मुलाखतीतील 25 पैकी मिळालेले गुण व एकत्रित करून केली जाईल. क्षेत्राधिकार वास्तुशास्त्रीय पदाच्या निवडणीसाठी 200 गुणांच्या ऑफलाईन परीक्षेतील गुण आणि सॅप प्रमाणपत्राचे 100 गुण मिळून एकूण 210 पैकी गुण गृहीत धरले जातील. ठीक आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची अडचणी आल्यास तुम्हाला ह्या लिंकवर कॉन्टॅक्ट करायचे आहे. संकेतस्थळावर आपली तक्रार नोंदवायची किंवा ठीक आहे. तसे आपले परीक्षा शुल्क सांगितलेलं आहे.
100,000 रुपये आपले परीक्षा शुल्क आहे. ठीक आहे. आणि ह्यावाला तुम्ही लिंकवर जाऊन फॉर्म फिल करू शकता. ठीक आहे. तसंच आपण आता बघितलं आहे की आपल्या सिडकोच्या एक्झाम बद्दल आपण बघितलेलं आहे. तसेच अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिकाची एक्झामसाठी आपल्याकडे बॅच स्टार्ट झालेली आहे आणि बॅचचे फीसेस आहे, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्ड लेक्चर. जे स्टुडंट बॅच जॉईन करणार तसे टेस्टेस आणि ई बुक्स मोफत स्वरूपात आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग मध्ये आपल्याला व्हिडिओ भेटणार आहेत. तुम्हाला पर्सनल गायडन्स सुद्धा प्रोव्हाइड केलं जाईल आणि बॅचची फीस 3000 रुपीज आहे. 1 इयर व्हॅलिडिटी आहे. तुम्ही एक वर्षापर्यंत कधी पण व्हिडिओ बघू शकता. जेव्हा तुम्हाला बघायचं तेव्हा तुम्ही एक वर्षापर्यंत व्हिडिओ बघू शकता आपल्याकडे. आणि तुम्हाला बॅच जॉईन करायचं असेल तर अकॅडमीचा मोबाईल नंबर आहे बघा 8010457760, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करू शकता. तसेच अकॅडमीमध्ये ANM GNM ची ऑफलाईन बॅच सुद्धा स्टार्ट झालेली आहे. तुम्हाला 100% गॅरंटी सुद्धा दिलेली आहे सिलेक्शनची. तुम्ही लवकरात लवकर बॅच जॉईन करा आणि ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. तसेच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करा. Thank you.